श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे, पद्धती आणि फलश्रुती. जर तुम्ही स्वामी भक्त आहेत किंवा स्वामी सेवेमध्ये नवीन आहात तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण करायला हवे. स्वामी चरित्र पारायणाचे अनेक फायदे आहेत. आमच्याबरोबर अनेक भक्तांनी त्यांचे उदाहरणे आमच्यासोबत मांडली आहेत. आपण स्वामीचे पारायण करताना चुकत तर नाही ना, हा प्रश्न अनेक भक्तांना पडतो. म्हणूनच आम्ही पारायणविषयी महत्त्वाची माहिती दिलेली आहे, ज्यामुळे पारायण करताना कुठलीही चिंता तुम्हाला वाटणार नाही. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण पद्धती. पारायण कधी करावे? श्रीच्या भक्तीला आणि सेवेला काळ वेळेचे बंधन नाही. तथापि पारायणासाठी सोमवार, गुरुवार आणि पर्वणीचा काळ उत्तम मानला जातो. दशमी, एकादशी आणि द्वादशी या तिथींना 3 दिवसाचे पारायण करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीतच संपूर्ण पोथीचे वाचन करावे. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार या संपूर्ण पोथीचे 3, 7, 11 आणि 21 अशी पारायणे करावी किंवा रोज एक अध्याय वाचला किंवा ऐकला तरीही चालेल. पारायणाची वेळ: सकाळी स्नान नंतर नित्याची देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करावे. पारायणाची पद्धत: वेळ निश्चित केल्यास उत्तम स्नान करून शुद्ध वस्त्रे नेसावी, मस्तकी गंध लावावा, नित्याची देवपूजा करावी, कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामीचे स्मरण करावे, वडीलधाऱ्यांना वंदन करावे. पारायणाच्या प्रारंभी उजव्या तळहातावर पळीभर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक आणि वार यांचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छेपूर्तीसाठी हे पारायण करीत आहोत हे बोलावे. अर्थात पारायणाचा संकल्प करावा आणि तो उद्देश सफल व्हावा म्हणून श्रीची प्रार्थना करून ते पाणी सामनात सोडावे. हे पाणी नंतर तुळशीत टाकावे. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे, पद्धती आणि फलश्रुती. पारायणाची व्यवस्था: चौरंगावर उत्तम वस्त्र अंथरून ठेवावे. त्यावर श्री स्वामीची तसबीर आणि मूर्ती ठेवावी. रांगोळी काढावी, समई लावावी. गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या पंचोपचारांनी श्रीची पूजा करावी. गंधाक्षता आणि पुष्प वाहून पोथीचीही पूजा करावी. पारायणानंतर वाचन झाल्यावर स्वामीच्या फोटोला हळद, गंध, कुंकू आणि फुले व्हावी. उदबत्ती आणि धूप ओवाळून वंदन करावे. नैवेद्य दाखवावा आणि सर्वांनी प्रसाद घ्यावा. पारायणाच्या शेवटच्या दिवशी ब्राह्मणास आणि ब्राह्मण दाम्पत्यास भोजन, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांचा सन्मान करावा किंवा एखाद्या सज्जन ब्राह्मणास शिधावस्त्र आणि दक्षिणा देऊन संतुष्ट करावे. पारायणासाठी कोणते नियम पाळावे आवश्यक आहे? पारायणासाठी आवश्यक नियम: सकाळी स्नान, नंतर नित्यदेवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करावे. स्वच्छ वस्त्रे परिधान करून आणि मस्तकी गंध लावावा. कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामीचे स्मरण करावे. वडीलधाऱ्यांना वंदन करावे. आसनावर बसून श्रीनाम आणि पोथीला वंदन करून शांतपणे वाचन करावे. पारायण चालले असताना साजूक तुपाचा अखंड दीप लावावा. वाचन झाल्यावर स्वामीच्या फोटोला गंध, हळद, कुंकू आणि फुले व्हावी. उदबत्ती आणि धूप ओवाळून वंदन करावे. नैवेद्य दाखवावा आणि सर्वांनी प्रसाद घ्यावा. मासिक पाळीच्या काळात. मासिक पाळीच्या काळात स्त्रियांनी पारायण करणं टाळावं. जर पारायण चालू असेल आणि मासिक पाळी सुरू झाली तर पारायण थांबवावं आणि शुद्धीकरणानंतर पुन्हा सुरू करा. या काळात श्री स्वामीच्या नामस्मरणावर आणि चरित्रकथांच्या वाचनावर लक्ष केंद्रित करा. पारायणाचे काय फायदे आहेत? पारायणामुळे मन शांत, प्रसन्न आणि एकाग्र होते. नकारात्मक विचारापासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण केल्यास आध्यात्मिक, भौतिक, मानसिक आणि सामाजिक जीवनात समृद्धी आणि उन्नती प्राप्त होते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.